रहदारीला अडथळा म्हणजे प्रगतीला अडथळा, हे सर्वात प्रथम कोणी ओळखलं असेल तर ते दूरदृष्टीचे नेतृत्व असलेल्या आमदार पृथ्वीराज बाबांनी. पृथ्वीराज बाबांनी जुन्या ब्रिटिशकालीन कोयना पुलाचं मजबूतीकरण करण्यासाठी तब्बल 8 कोटी रुपये निधी देऊन जुन्या कोयना पुलाचं मजबूतीकरण करून घेतलं. पूर्वी या पुलावरून फक्त मोटरसायकलची वाहतूक व्हायची, मात्र या पुलाच्या मजबूतीकरणामुळे पुलावरून चारचाकी वाहनांची देखील वाहतूक होऊ लागली. पृथ्वीराज बाबांनी घेतलेल्या या निर्णयाची प्रचिती आली ती कराड येथे सुरू असलेल्या नवीन उड्डाणपुलाचे काम सुरू झाल्यानंतर. या उड्डाणपुलाच्या कामामुळे कराडमध्ये पुण्या मुंबईहून तसेच कोल्हापूरहून कराड शहरात येणारी वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झाली असती. मात्र पृथ्वीराज बाबांनी जुन्या कोयना पुलाचं मजबूतीकरण करून घेतल्यामुळे, त्याचबरोबर कोल्हापूरहून कराडमध्ये येण्यासाठी मलकापूर नांदगाव रस्त्याचं देखील रुंदीकरण केलं. यामुळे नवीन उड्डाण पुलाचे काम सुरू असतानाही कराडकरांना वाहतुकीच्या समस्यांना कमी प्रमाणात तोंड द्यावं लागलं, ते केवळ पृथ्वीराज बाबांच्या दूरदृष्टीमुळे.